32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. राहुरी तालुक्यातील मांजरी गावात आठवडे बाजारामध्ये दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला झालाय. धारदार शस्त्रानं त्यांच्यावर हल्ला केला गेलाय. मांजरी गावातील तरुण ऋषिकेश भाऊसाहेब भगत वय वर्ष 26 आणि संतोष अण्णासाहेब कायगुडे हे दोघेही राहणार मांजरी यांच्यावर शहाजी राधाकिसन विटनोर, सुभाष राधाकिसन विटनोर, मंगेश भानुदास बाचकर, मनोज भानुदास बाचकर, अमोल रावसाहेब विटनोर, तेजस दादासाहेब विटनोर आणि विकास शिवाजी दगडे हे सर्वजण राहणार मांजरी यांनी शिवीगाळ करत मंगेश भानुदास बाचकर यांना हातामध्ये लोखंडी कत्तीनं ऋषिकेश भगतच्या पाठीमागून वार केला. तर अमोल रावसाहेब विटनोर या आरोपीनं फिर्यादी ऋषिकेश भगतचा मित्र संतोष कायगुडे याच्या गळ्यावर लोखंडी चॉपरनं वार केला. दोनही तरुणांना लोखंडी गजानं मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद ऋषिकेश भगत यानं राहुरी पोलिसांमध्ये दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, उपनिरीक्षक Popat Katare, head constable Somnath Jaybhay, head constable Somnath Shinde, constable Pramod Dhakane, constable Mahesh Shelke यांच्या पथकानं दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पोपट कटारे हे करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Nursing क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.